मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपची महत्त्वाची बैठक. महायुतीमध्ये जागा वाटपापूर्वी भाजपकडून तयारीला वेळ. मुंबई कोर्स कमिटीची आज संध्याकाळी सहा वाजता बैठक. नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची आज मुदत संपणार. महाराष्ट्रातील दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी दोन डिसेंबरला होणार मतदान. काँग्रेस हा नेहरू आणि गांधींचा विचार स्वीकारणारा पक्ष, मला समजणारा पक्ष काँग्रेस पक्ष कधी संपणारा नाही, शरद पवारांनी दिली प्रतिक्रिया. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा आज तेरावा स्मृतिदिन. हजारो शिवसैनिक शिवतीर्थावर वंदन करण्यासाठी नतमस्तक होणार. छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर पोलिसांचा तगडा बंदोबस्त. मनसे नेते अमित ठाकरेंसह सत्तर मनसैनिकांवर गुन्हा दाखल. परवानगी न घेता नेरूळमधील शिवस्मारकाचं लोकार्पण केल्यामुळे कारवाई. तर अमित ठाकरेंवर राजकीय कारकिर्दीतला हा पहिलाच गुन्हा. काँग्रेसच्या सर्व प्रदेश अध्यक्षांसह आमदार खासदारांची उद्या दिल्लीत महत्त्वाची बैठक. बिहारमधील पराभव आणि वोट चोरीच्या मुद्द्यावर मंथन होणार. मनपा निवडणुकीमध्ये विरोधकांचा बुरखा फाडून जागा दाखवण्याची वेळ, फडणवीसांचा इशारा. तर येत्या निवडणुकीमध्ये जो सत्तेवर येईल तो महायुतीचा असला पाहिजे, फडणवीसांचा निर्धार. शरद पवार गट मुक्ताईनगर पंचायतीची निवडणूक लढवणार नाही, एकनाथ खडसेंकडून संकेत. राष्ट्रवादीची ताकद शहरात नाही तर ग्रामीण भागामध्ये असल्याचं दिलं कारण. बाळासाहेबांच्या स्मृतिदिनी मातोश्रीबाहेर शिंदेंचे लागले बॅनर. बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय असा बॅनरवर आशय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. सध्याच्या आणि आगामी निवडणुकीमध्ये पन्नास टक्के आरक्षणाचं उल्लंघन झाल्याचा याचिकेमध्ये आरोप.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.